आपल्या अनंत कृपेला पात्र असणाऱ्या अर्जुनाला सांगताय आणि माऊली महावैष्णव तुम्हाला आम्हाला विदित करतायत. 18व्या अध्यायामधील 916व्या क्रमांकाची ही ओळी आहे आणि या ओळीच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला, पण तुम्हाला आम्हाला तो उपदेश सांगितलेला आहे. ज्या अर्थी मनुष्य देहामध्ये तुम्ही आला त्या अर्थी आपल्याला काही कर्म करावे लागतात आणि ते कर्म करत असताना ती जी कर्माची माळ आहे ती कधीही चुकू द्यायची नाही आणि नाही चुकली की मग काय, कर्म कुसुमांची या विरा पूजा केली होया पारा तोषा लागी. तीच पूजा आहे आणि ती पूजा असल्यामुळं त्या ओळीकडे जाण्या अगोदर थोडासा परिहार संत मोतीराम महाराजांच्या परंपरेनुसार चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह मौजे आरबुजवाडी. माझं काहीतरी परमभाग्य आहे की या पवित्र स्थळी हनुमंतरायाच्या मंदिरामध्ये सुंदर असं प्रवचनाची सेवा तुमच्या ज्ञानवंतांच्या गुणवंतांच्या समोर मला करण्याची संधी प्राप्त झाली. भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय, माझं भाग्य आहे. कारण या भूमीनं अनेक संत महात्म्यांना जन्म दिलेली ही भूमी आहे, पवित्र भूमी आहे. म्हणून भारत देशच पवित्र आहे. माऊली ही सगळ्यांचा नामोल्लेख करून करणं गरजेचं आहे. इतका वेळेतला वेळ एवढ्या उन्हामध्ये, होय मुंडे साहेब, एवढ्या उन्हामध्ये ही रामायणाचार्य मंडळी आले. नामदेव महाराज असतील, माऊली असतील, आमचे वृक्षराज मुकुटे सर असतील, ज्यांनी आम्हाला या माध्यमातून तुमच्या गावकऱ्यांच्या माध्यमातून निमंत्रण दिलं असेल. हबप संभाजी महाराज सानप असतील, फार सुंदर असा त्यांचा स्वभाव आहे. तुम्ही म्हणाल मग आमचा नाही का? हा, रामायणाला अनुसरून, गावाला अनुसरून तुमच्याच गावामध्ये शिक्षकाचं काम करतायत. तुम्ही सर्व सद्भक्त मंडळी, आमचे हरिभाऊंचे वडील तेही उपस्थित आहेत, ज्ञात अज्ञात मुंडे गुरुजी सगळे उपस्थित आहेत. आणि म्हणून तुमच्या चरणावर नतमस्तक होऊन माझं परमभाग्य यासाठी म्हटलंय की या गावापासनं सोपान काकांनी कीर्तनाला सुरुवात केली होती, बरं का. तर गावातले तुमचे ज्ञानोबा माऊली अरुदवाडीकर हे तर आहेतच आहेत, पण मी चरित्र काही लिहित असतो संत मोतीराम महाराजावर, आणि त्याच्यामध्ये उल्लेख आला होता पहिलं कीर्तन जर सोपान काका महाराज इसादकर यांनी कुठं सुरुवात केली असेल तर ते गाव आहे आरबुजवाडी. म्हणून या गावामध्ये रत्न आहेत आणि रत्नांची खाण असल्यामुळं राम महाराज असतील, पुन्हा शिंदगीला असणारे माऊली छोटे महाराज असतील, यांच्या प्रतीही नतमस्तक होऊया. दररोज जे रामायण घेतात त्यांना नतमस्तक होऊया आणि विषयाकडं आपण येऊया. ही परंपरा सद्गुरु संत मोतीराम महाराजांनी फार विचारांती लावून दिली. सानप महाराज, परमार्थाचे 5 अलंकार आहेत आणि ते 5 अलंकार सद्गुरु संत मोतीराम महाराजांनी आपल्याला दिलेले आहेत. कोणते 5 अलंकार ध्यानात ठेवा, त्याप्रमाणे आपण वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्या परंपरेमधले आपण असल्यामुळे परमार्थाचे 5 अलंकार आहेत. पहिला अलंकार मोतीराम महाराजांनी शिकवला ते म्हणजे ज्ञान. कोणता शिकवला? ज्ञान. ज्ञान मिळवलं पाहिजे. जगातला अंधकार जर बाहेर व्हायचा असेल, जायचा असेल तर नाही ज्ञानेन सदृशता पवित्रमही विद्यते. या जगात पवित्र काय आहे? कोण जाणलं होतं? मोतीराम महाराजांनी जाणलं होतं बरं का. म्हणून या समुदायातली लोक जास्त ज्ञानवंत, गुणवंत, आचारवंत, नीतिवंत, धैर्यवंत दिसून येतात.
का ज्ञान हा पहिला अलंकार आम्हाला दिला मोतीराम महाराजांनी. आणि त्या ज्ञानाची कास धरून बाबा आज हा समुदाय महाराष्ट्रामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे आहे. तो अलंकार ज्यांनी अंगीकार केला, ज्यांनी ज्यांनी या पाच गोष्टीचा अवलंब केला, त्यांचं जीवन हे आजही कसं आहे? सुखप्रद आहे, सुखप्रद, आनंदाचं आहे. दररोज परमार्थामध्ये जातंय बरं का. आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून वैराग्यमूर्ती ब्रह्मनिष्ठ श्रीराम महाराज यांनी आचरण केलं. आमच्या गावला यायचे ते बरं का. गावातले तुमच्या होते, पण गावातल्या माणसांना कमी जाणवतात, बाहेरच्या माणसांना संत कळतात. लक्षात माऊली, गावात तेवढी किंमत नसते. पण काय वागणं होतं? मोतीराम महाराजांनी जे आचरण सांगितलं ना, त्या आचरणावर पावलावर पाऊल ठेवून माझे राम महाराज वागायचे. आणि म्हणून यांनी ही सेवा केली. पहिला अलंकार सांगितला मोतीराम महाराजांनी बाबा, हा ज्ञान. दुसरा अलंकार आहे निष्ठा. दुसरा अलंकार कोणता सांगितला? एक बरोबर. हा, तुम्ही परमार्थामध्ये असल्यामुळं तुम्ही काय केलं पाहिजे? फार निष्ठेनं परमार्थ केला पाहिजे. निष्ठेनं ज्यांचा ज्यांचा परमार्थ आहे ते समजायचं मोतीराम महाराजांचे पाईक आहेत. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निर्धार हे वर्म चुकू नये. इथं निष्ठा निष्ठी जमत नाही म्हणजे सर. काय लागतं परमार्थात? माय निष्ठा लागते, निष्ठा. किती मोतीराम महाराजांची निष्ठा होती. रात्र न कळे दिवस न कळे, अंगी खेळ दैवत.
होय, इतकी निष्ठा होती मोतीराम महाराज.
ते 15.
आणि एवढी निष्ठा असल्यामुळं तुम्हाला आम्हाला ही निष्ठा, दुसरा अलंकार सांगितलाय की तुम्ही ही निष्ठा सोडू नका. म्हणून किती वर्षाचा परंपरेचा सप्ताह आहे तुमचा? किती वर्ष आहे? माझ्या गावात कालच शेवट झाला, मुरकुटे सरांना माहित आहे. मोतीराम महाराजांनी लावून दिलेली 120 वर्षाची परंपरा आहे.
120.
आमच्यापेक्षाही झोलापुढ आहे.
25.
125 किती?
170.
हा, 25 वर्षांची परंपरा निष्ठेनं चालवतात. कोण चालवालय महाराज? पण मोतीराम महाराजांनी लावून दिलेल्या चांगलं केलंय भागवत कथा. आता मी तिकडे जात नाही. मोतीराम महाराजांनी जे जे लावून दिले ना त्याच्यात वेगळं काही करायचं नाही. आपल्यावर जबाबदारी आहे कंडक्टर साहेब, आणि ती जबाबदारी आपल्या प्रार्थनेमध्ये आहे बा. मी त्यांचा पायी होण्यासाठी सदैव प्रयत्न करेल, म्हणून ती निष्ठा बाळगली पाहिजे. त्यांना माहित होतं की हा देश पवित्र आहे, ही भूमी पवित्र आहे. भरत खंड नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्याची संपत्ती, तेथेही विवेको परमार्थी त्याचा वशवृत्तीने परमात्मा.
येतो परत.
सज्जनो बरं का, फड महाराज फार 100 वर्षाचं आयुष्य आहे आणि 100 वर्षाच्या आयुष्यामध्ये आपण परमार्थ निष्ठेनं केला पाहिजे. कालच सांगू लागले काल्याच्या कीर्तनामध्ये, ते पुण्याजवळ एक पारगाव आहे म्हणे.
पारवा पारवा.
हा पारवा, हा तिथं संभाजी महाराज नावाचे एक भक्त होते, पण निष्ठेचा परमार्थ होता म्हणे त्यांचा. राम महाराजासारखा निष्ठेचा परमार्थ होता म्हणे. आणि निष्ठेचा परमार्थ असल्यामुळं लाखो भाविक आले की नाही? निष्ठेचा परमार्थ आहे. दिसाय साधी माणसं दिसतील, त्यांना वीणा लावता येत नसेल कदाचित, येऊ नये अशातला भाग नाही मुरकुटे सर. मृदंग लावता येत नसेल, टाळ वाजवता येत नसेल, पण निष्ठेनं परमार्थ करायचा. भलेही चुकत असेल, पण चुकीतूनच माणूस शिकतो रे. मोतीराम महाराजांनी सांगायचं, मारुतराव महाराजांनी सांगायचं, जास्त फार ज्ञानवंत होते अशातला भाग नाही, पण आचारवान होते, आचारवान. ती निष्ठा दुसरा अलंकार आहे. मला विषयाकडे यायचंय. तिसरा अलंकार सांगितला ते म्हणजे वैराग्य. काय बाळगलं पाहिजे? वैराग्य. आणि मग ते वैराग्य असेल ना तर मग तुम्ही त्या अलंकारामध्ये बोलता. संसारिक वैराग्य असतात का? असतात ना. संसारी असावे, नक्की करावा संसार, चांगला आहे ते. नाही केल्यानं काय झालं आपल्याला माहिती बरं का, दोष देत नाही ही परंपरा. मोतीराम महाराजांचा किती विचार असेल, ते स्वतः ब्रह्मचारी होते. ब्रह्मचारी असताना गादीवर कोणाला बसवलं मुकुटे सर? संसारिकांना बसवलं. मारोतराव महाराजांना बसवलं. तिथे काय ब्रह्मचारी कमी असतील का? होते ना. हे पाटील माणूस होता मारुतराव महाराज म्हणजे, पण त्यांना समजलं की ही परंपरा पुढं चालवण्यासाठी इथं ब्रह्मचर्यच पाळलं पाहिजे अशातला भाग नाहीये. म्हणून मारुतराव महाराजाकडे ही दिली आणि ते त्यांनी पाळलं बरं का. आषाढी वारी झाली की दुसऱ्या दिवशी माझ्या गुरुवर्य मारुतराव महाराजांनी कुठं देह ठेवला? पंढरपूर. कमी नाही ते, ही परंपरा सांगून देह ठेवणारी आहे. म्हणून वैराग्य, वैराग्य असलं पाहिजे. तिसरा अलंकार आहे. चौथा अलंकार सांगितलाय शांती. तुम्ही जीवन जगत असताना संसार करा, पण कसा करा? शांती परते नाही सुख, येर अवघेची दुःख, मनवणे शांती धरा उतराल पहिलं तिरा. हे बाबू, तुम्ही ज्ञानी असाल, अज्ञानी असाल, ज्ञानी तेवढे नव्हते ना सर, ज्ञानी नव्हते, अज्ञानी समाज होता.
पण किती मोलाचा संदेश दिला, संसार करायचा तुम्हाला. उद्या अनेक प्रसंग येतील, होय, पती पत्नीमध्ये प्रसंग येतील, भावा भावामध्ये प्रसंग येतील, गावा गावामध्ये प्रसंग येतील, तरीही तुम्ही शांती ढळू देऊ नका. आणि एवढी शांती ठेवल्याच्या नंतर नक्की संसार सुफल होईल की नाही? संसारात फार बर्फ ठेवावा लागतो. जीवन जगत असताना, समाज व्यवस्थेमध्ये वावरत असताना अनेक बोलणारी माणसं असतात. साधू संतांना बोलले, नवे नवे इथं जे दिसताय संत माधव भगवान बाबा, त्यांना किती बोलले, पण किती वैराग्य. मी प्रसंग सांगत असतो, थोडा सांगतो तुम्हाला, आपला समुदाय म्हणून सांगालो. एके दिवशी आळ घेण्यात आला माऊली भगवान बाबा. त्या परंपरेत मी सानप होतोय. हा, सानप श्रेष्ठ आहे, आपण सगळे श्रेष्ठ आहेत, पण त्याच्यामध्ये गादीवर कोण आहे सध्या? आपल्या गादीवर श्रेष्ठ व्यक्ती आहे, ज्ञानवंत आहे, गुणवंत आहे, बरं का? त्या गादीचा आपण सगळ्याच गादीचा मान केला पाहिजे, गुण दोष पाहायचं नाही. म्हणून भगवान बाबांना या सगळ्या लोकांनी ठरवलं की याची खोड काढावी लागेल. वैराग्यवान आहे का पाहावं लागेल. म्हणून नारायणगडावर राहायचे. नारायणगडावर राहत असताना तिथल्या चांडाळ चौकडीने ठरवलं की भग्याचं पितळ उघडं काढायचंय. पितळ उघडं नव्हतंच. मग तिथे एक आत्या राहत होती. त्या आत्याला सांगितलं, एकतर भगवान बाबाला छळण्यासाठी तयार हो, होणं होत नसेल ना तुझी चोळी दे. माय म्हणली ते संत आहे, सज्जन आहे, त्याच्या एक नादाला मी लागणार नाही बर का. तुला इथं गड्यावर राहायचंय का? हा, गडावर राहायचंय ना, चोळी तर द्यावं लागेल तुला. आता काहीतरी म्हणून चोळी द्यायला तयार झाली आत्या मुरगुडे सर. चोळी दिल्याच्या नंतर चांडाळ चौकडीने ठरवलं, माऊली भगवान बाबा कुठं झोपतात, कुठं आहे खाट त्यांची, खाट म्हणजे बाद, त्या बाजेच्या उशाखाली ती चोळी ठेवण्यात आली.
आणि आता काही सदोदित खाटेवर नसतो ना व्यक्ती. भगवान बाबा कुठे गेले? खाली पहाटे त्यांचाही नित्यनेम होता तुकाराम महाराजांसारखा. हे संत मंडळी जे आहेत ना, दररोज नित्यनेमान करणारे आहेत ना, काकडा तिल्ला उठतात महाराज ते. आ किती सेवा मोठी आहे, रामायणाची सेवा आहे. दररोज रामायण करत जा. 3 ग्रंथ वाचलेच पाहिजे मरण्याच्या अगोदर. संभाजी महाराज तुम्ही वाचताय माय, 3 ग्रंथ मला वाचता येत नाही म्हणायचं नाही, नाताला बसवायचं. एवढा म्हणून दाखव बरं. रामायण वाचूनच घ्यायचं, ज्ञानेश्वरी वाचूनच घ्यायचे आणि भागवत या 3 ग्रंथाला स्पर्श करायचा. हरिपाठ आहे, सगळे आहेत. म्हणून बाबा कुठंतरी गेले, त्या उशी खाली चोळी ठेवल्या. चांडाळ चोकडीनं सांगितलं, बघा तुमचा भग्या वैराग्यवान आहे म्हणताव, ह्यानं काय काय कुटाने केले आणलं की हो. आणि आणल्याच्या नंतर खरीच चोळी दिसली महाराज खाली, जिकडं तिकडं बोंबाबोंब झाली. आणि ही वार्ता भगवान बाबांच्या कानावर गेली. म्हणले का जमले तरी हे माणसं? बाबा म्हणले असं असल, तुम्ही तुमच्या उशी खाली त्या आत्याची चोळी सापडली आहे, चोळी, त्याच्यामुळे तुमच्यावर आरोप करायले. म्हणजे कशामुळे आरोप करायले? या इंद्रियांमुळे आरोप करायलेत ना, ते इंद्रियच ठेवायचे नाही. काय कमाल आहे ते इंद्रिय आता मी ठेवणार नाही म्हणजे नाही. पकालडू आहे नारायणगडाच्या खाली. तिथं गेले महाराज, छपरीच घेतले हो. आणि आपला एकंदरीत काय केलं, इंद्रियच कापून टाकलं महाराज. तुळशी उगवल्या रक्त सांडिले जेथे, धावून आले देवा दिले अभयदान. आरती भगवान बाबा
आरती भगवान श्रीनंदाचा
चिदानंदाचा गावा, वैराग्य मूर्तिमंत
वैराग्य मूर्तिमंत
दिशे शांतीची शोभा. बैसोनी पाण्या वरी वाचियली ज्ञानेश्वरी.
वरे
नारायणाचे कैवारी, कीर्ती झाली चराचरी. आरती भगवान बाबा चिदानंदाचा गावा, वैराग्य मूर्तिमंत, दिसे शांतीची शोभा. त्याला वैराग्य म्हणे. शांत डोक्यानं विचार करतात. म्हणून चौथा अलंकार सांगालो मी. कोणता? शांती. पहिलं ज्ञान, दुसरं निष्ठा, तिसरं वैराग्य माऊली, चौथं शांती. आणि चौथं सांगितलंय, पाचवं सांगितलं अलंकार. मग पुढे सर नामस्मरण. काय करा? सदोदित नामस्मरण सुद्धा पाचवा अलंकार आहे परमार्थामध्ये. ज्यांनी हे पाच अलंकार मोतीराम महाराजांचे तंतोतंत आपल्या जीवनामध्ये उतरविले ना, त्यांचं जीवन आजही सुखमय आहे. भलेही ते कष्ट करत असतील. शेवटचा अलंकार आहे नामस्मरण. होय, किती महत्वाचं दिलं. आणि नामस्मरणानं काय होतं तुम्हाला सगळ्यांना ज्ञान आहे. नामेची तारिले कोट्यान्वये कोटी, आहे का नाही? एवढं निदान नामस्मरणानं होतं. म्हणून ते नामस्मरण माय रामायणाला गेलंच पाहिजे दररोज. ही मंडळी दिसतायत ना, शिक्षक आहेत ही, सोपान नामदेव महाराज असतील आमची माऊली इथले सुद्धा. शक्तीतला कसा प्रसंग आला मला कळलं. दररोज रामायण झालं पाहिजे बरं का मुंडे गुरु, रामायण खंडत पडू द्यायचं नाही. आमच्याकडे पद्धत मोतीराम महाराजांची आहे, मी सांगितलं ना, एक महिना आता खंड असतो, हे संपत रामायण कधी?
हे कल संपले.
हा संपलंय, त्याच्यामुळे धन्यवाद.
हा, त्यामुळे शक्तीच्या हाती घेतले तुम्ही.
आणि एक महिना झालं की मग श्रावणमध्ये मोतीराम महाराजांनी सांगितलं हे सुरू करा. तीच पद्धत झोल्यामध्ये आहे, काही काही गावामध्ये आहे. म्हणून पाच अलंकार तुम्हाला सांगितले. आपला विषय तो नाही आहे. आपला विषय तया सर्वात्मक विश्वरा स्वकर्म कुसुमांची आविरा पूजा केली होय अपारा तोषा लागी. म्हणून त्या सर्वात्मक ईश्वराची पूजा कशानं प्राप्त होते महाराज? भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगू लागले, अर्जुना कर्म चांगलं कर, स्वकर्म कुसुमांचिया विरा. तुम्ही कोणत्याही कर्मामध्ये असाल चांगलं करा. सावतामाळी शेतात असायचे, गोरा कुंभार आव्यावर असायचे, जनाबाई गोऱ्या येचायच्या, होय चोखा महाराज 18 पगड जातीतील ही जी संत मंडळी आहे त्यांनी कर्म सोडलं नाही बर का, आणि कर्मातच धर्म आहे, तीच पूजा आहे. होय महाराज म्हणले ना, स्वकर्मात व्हावे रत, मोक्ष मिळे हातोहात. शेतकरी आहेत ना तुम्ही, चांगली शेती करा ना. मी शिक्षक आहे, मी चांगलं शिकवलं पाहिजे. हे आम्ही कीर्तनकार बनले असतो ना, उच्च प्रतीचे कीर्तनकार बनलो असतो आम्ही, बरं का. पण आमचं अगोदर काम काय? विद्यार्थ्यांना शिकवणं. होय, नाही तर इथं सोडायचं, बोंबलत फिरायचं हे नाही ना काम. 9 वाजता जायचं, 4 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांना विद्यार्जन करायचं, ही मोठी सेवा आहे. अन्यथा असं राहिलं नाही ना आता. आपल्याकडे कसं झालंय, एक उदाहरण सांगतो. सिंह गुरुजी आपल्या बायकोजवळ गेला. सिंह जंगलाचा राजा ना, आणि जंगलाचा राजा असल्यामुळं पत्नीला म्हटलं, होय का सगळे म्हणाले मला तुमच्या तोंडाचा वास येतो, माझ्या तोंडाचा वास येतो. होय माय म्हणली, तसं तर आहे की, किती वेळा सांगाली तुम्हाला तुमच्या तोंडाचा वास येते का? हिंस्र आहे ना, काही खातन ते, म्हणजे पशु पक्षी कुठलाही प्राणी त्याचा आहार आहे तो. आणि म्हणून बायको ज्या अर्थी म्हणाले नामदेव महाराज, त्या अर्थी सिंहानं ठरवलं की आपण विचारलं पाहिजे पशु पक्ष्यांना. सशाकडं आलं सिंह, होय रा इकडे, ते लट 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 सगळ्यात हलकं काळीज कोणाचं? हा होय, म्हणजे तोंडाचा वास येते म्हणे.
खरं सांग. आता ते सस सस म्हणला, महाराज खरं सांगू का? खरं सांगायचं म्हटलं. हो, तुमच्या तोंडाचा वास येत आहे. बिटकून टाकलं की हो त्याला. कोण? सिंहानं. पुन्हा कोहल्याला बोलवलं. आलंच किती यार, तिथं काही कमी आहेत का? माझी पत्नी म्हणायले, सगळे तर म्हणालेच म्हणाले की तुमच्या तोंडाचा वास येत आहे. होय, माझ्या तोंडाचा वास येत आहे. महाराज म्हणले, ते हुशार होत. कोल्हा प्राण्यामध्ये कसं आहे? हुशार आहे. त्यामुळं कोल्ह्यानं सांगितलं, महाराज खरं सांगू का? शॉर्ट मध्ये सांगतो. हो, खरं सांग, माझ्या तोंडाचा वास येतो का? ते कोल्हा म्हणला, महाराज मला सर्दी झाली आहे, सर्दी. काय झाली? सर्दी झाली, त्याच्यामुळं मला काहीच येत नाही. समाजात कसे काही झाले? कोण सांगायला चांगलं? चांगलं कर्म कोणी करत नाही. एक कवी म्हणतो की आपण चांगले कर्म करण्यासाठी 50 वर्ष झालं या देशाला. तुम्ही म्हणाल हे कसं काय आणलं मध्ये? ते कवी म्हणतोय, अरे तुमचं तुमचं कार्य चांगलं करा, काम चांगलं करा, मला वंदन करीत बसू वेळ घेऊ नका. कुसुमाग्रज म्हणतात, पन्नाशीची उमर गाठली, अभिवादन मज करू नका, मीच विनविते हात जोडून, वाट वाकडी धरू नका. 50 वर्ष झालं साहेब त्या देशाला स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर त्यावेळेस म्हणते त्यांनी फक्त एकच करा, वा वेगळ्या वाटेनं, भ्रष्टाचाराच्या अनितीच्या ह्या वाटेनं जाऊ नका. वेतन खाऊन काम टाळणे हा देशाचा द्रोह असे, करतील दुसरे बघतील तिसरे, असे म्हणून टाळू नका. पन्नाशीची उमर गाठली, अभिवादन.